नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. कालच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. कारण की आपण बघतच होतो, जसं की जवळजवळ आठ ते पंधरा दिवस झाले, ऑलमोस्ट आठ दिवस झाले की हे सोशल मीडियावर सर्वकडे ज्या बातम्या सुरू होत्या, ज्या व्हायरल ज्या न्यूज होती, जे व्हायरल अपडेट होते की अशा इतक्या इतक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे, इतक्या बहिणींनी माघार घेतलेली आहे. माघार घेतलेली आहे हे तर खरं आहे, परंतु काही गोष्टी त्यामध्ये किती खोट्या आहे आणि काही गोष्टी किती खऱ्या आहेत आणि सत्यता काय आणि अफवा काय आणि खोटं काय आणि खरं काय हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला सांगणार आहे की जे आदितीताई तटकरे यांनी कालच सांगितलेले आहे. प्रसारमाध्यमांची त्यांची मुलाखत झाली, त्यामध्ये त्यांनी सर्व महत्त्वाचे अपडेट्स दिलेले आहे आणि ते लाडकी बहीण योजनाबद्दलच आहे. सर्व महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाच्या पाच गोष्टी त्यामध्ये आहेत की ते तुम्हाला सगळं संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तरच तुमच्या लक्षात येईल, नाही तर तुम्हाला काही कळणार नाही. तर जसं की बघा, सर्व बहिणी श म्हणजे टेन्शनमध्ये आल्या होत्या, खूप बहिणी घाबरून गेल्या होत्या. का? कारण की सर्व बहिणींना असं वाटत होतं की बापरे, सगळ्यांचेच पैसे, सगळ्यांनाच अर्ज माघार घ्यावा लागतो का, सगळ्यांचेच पैसे हे सरकार परत घेणार का? पण तसं नाही आहे. ज्या बहिणींनी ज्याप्रमाणे अर्ज केले होते त्याप्रमाणे त्यांना लाभ मिळालेला आहे. परंतु सत्यता काय आहे आणि खोटं काय, अफवा काय आणि खरी बातमी काय हे आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना आपली नेहमीप्रमाणेच मी एक विनंती करीन की कृपया करून सर्व बहिणी, सर्व माझे भाऊ, सर्व मित्रमंडळी, सर्व माझ्या मैत्रिणी आणि सर्व माझे मित्र, प्लीज कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झाला का, तुमचा मोबाईल चेक करा, तुम्हाला एस एम एस आलेला आहे का. एस एम एस नसेल आला तर लवकरात लवकर लगेच तुम्ही तुमचा मोबाईल चेक करा. प्रत्येक वेळेला तुम्ही मोबाईल चेक करत राहा, कारण की बहिणींच्या खात्यामध्ये सातवा हप्ता, एक जानेवारीचा सातवा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला सातवा हप्ता आला का कमेंट करा आणि किती रुपये आला, एकवीसशे रुपये आला की पंधराशे रुपये आले तेही कमेंट करा आणि आपण कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा मला कमेंट करा. हं, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईक करा. व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं तर मला थोडासा उत्साह येतो, प्रेरणा येते, प्रेरणा मिळते मला नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन नवीन बातम्या घेऊन येण्यासाठी मला थोडीशी प्रेरणा मिळते, मला मोटिवेशन मिळतं. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की एक लाईक करा, कारण की व्हिडिओला लाईक करणं हे अक्षरशः फ्री आहे. तुम्हाला त्यासाठी कुठलाही चार्ज करावा लागणार नाही, तुम्हाला कुठलाही तुम्हाला त्यासाठी पैसे पे करावे लागणार नाही. म्हणूनच मी तुम्हाला विनंती करते की सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. हां, चला तर मग आपण महत्त्वाचे अपडेट्स आता जाणून घेऊया. आदितीताई तटकरे म्हणाल्या की जसं प्रसार माध्यमांमध्ये सुरू आहे की चार लाख बहिणी आता चार लाख बहिणींचे अर्ज आता हे कॅन्सल होणार आहे. चार लाख बहिणी या आता लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढल्या जाणार आहेत. चार लाख बहिणींचे अर्ज हे कॅन्सल होणार आहेत. चार लाख बहिणींचे अर्ज हे रद्द होणार आहेत. परंतु असे नाही. आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितले की चार लाख बहिणींचे आम्ही अर्ज कॅन्सल करणार नाही आहोत. फक्त ज्या बहिणींनी स्वतःहून अर्ज केलेले आहेत, माघार घेतलेली आहेत, असे आम्हाला रोजचे चार पाच चार पाच अर्ज येत आहेत आणि अशा बहिणींचेच ज्या बहिणींनी स्वतःहून अर्ज केलेले आहेत की आता आमच्या कुटुंबातील जे कोणी असेल, त्यांचे सासरे असेल किंवा पती असेल किंवा वडील असेल, त्यांच्या कुटुंबामध्ये समजा कुणाला सरकारी नोकरी लागली असेल तर त्यांनी स्वतःहून अर्ज केला आहे आपल्या सरकारला, महाराष्ट्र सरकारला, आणि सांगितलं आहे की आता आमचं नाव लाडकी बहीण योजनेतून कमी करा. तर त्यांनी स्वतःहून अर्ज केला आहे, त्यांचाच नाव लाडकी बहीण योजनेतून कट होणार. आणि ज्यांच्याकडे कार आहे <clears throat> त्यांनीसुद्धा स्वतःहून अर्ज केला आहे शासनाला, सरकारला त्यांनी स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे ॲप्लिकेशन केलेलं आहे <coughs> की आता आमच्याकडे कार आलेली आहे तर आम्ही आता पात्र नाही आहोत, आम्ही आता लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहोत. तर त्यांनी त्याप्रमाणे कारणंही दिलेली आहेत आणि त्यांनी स्वतःहून अर्जही केलेला आहे. तर अशा कुटुंबासाठी आता अशी महिला ही लाडकी बहीण योजनेपासून अपात्र ठरणार आहे की त्यांनी स्वतःहून अर्ज केलेला आहे. अशाच बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरणार. तिसरी गोष्ट की आता समजा एखादी महिला लग्न होऊन विवाह केल्यानंतर परराज्यात गेली असेल, महाराष्ट्र सोडून परराज्यात गेली असेल, तर आता अशी महिला ही तिने स्वतःहून अर्ज केलेला आहे की विवाहानंतर मी महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात गेल्यामुळे आता मी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहे. अशा स्वतःहून आलेले जे अर्ज आहेत, स्वतःहून ज्यांनी माघार घेतलेली आहे, स्वतःहून अर्ज करून त्यांनी स्वतःहून त्यांचं नाव लाडकी बहीण योजनेतून कॅन्सल केलेलं आहे, अशाच बहिणींचे अर्ज हे शासनाने रद्द केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेतून अशाच बहिणींचे नाव हे लाडकी बहीण योजनेतून त्यांनी कॅन्सल केलेलं आहे सरकारने. जेव्हा त्यांचे अर्ज स्वतःहून त्यांनी शासनाला अर्ज केला आहे, अशाच बहिणी लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत आणि मग नंतर शासनाने त्यांचं नाव लाडकी बहीण योजनेतून कॅन्सल केलेलं आहे. आणि पाचवी गोष्ट कोणती आहे तर बघा, एक झालं पहिली गोष्ट म्हणजे सरकारी खात्यामध्ये जर कोणाला नोकरी लागली असेल नव्याने तर ते त्यांनी स्वतःहून अर्ज केला तर ते कॅन्सल झाले. दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे कार आहे त्यांनी स्वतःहून अर्ज केला असेल तर ते लाडकी बहीण योजनेतून कॅन्सल झाले. तिसरी गोष्ट, ज्या एखाद्या मुलीचा विवाह झाला असेल, एखाद्या महिलेचा विवाह झाला असेल तर ती महाराष्ट्र सोडून परराज्यात गेली असेल तर त्यांनी स्वतःहून जर आपली ॲप्लिकेशन केलं असेल तर तीसुद्धा योजनेतून बाद झालेली आहे, कॅन्सल झालेली आहे. चौथी गोष्ट की आता समजा तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला सरकारी नोकरी लागली असेल आणि ते सुद्धा स्वतःहून तुम्ही जर ॲप्लिकेशन केलं असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून बाद केलं जाईल. तुम्ही जर स्वतःहून अर्ज केला, जर तुम्ही स्वतःहून शासनाला कळवलं की आता आता आम्ही अपात्र आहोत कारण की आता आमच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरी लागलेली आहे, तरच तुमचा अर्ज हा कॅन्सल केला जाणार आहे. पाचवी गोष्ट म्हणजे की टॅक्स, समजा तुम्ही कर भरत असाल, जर तुमच्या कुटुंबामध्ये सासरे किंवा पती किंवा दीर किंवा वडील, ज्या महिलेने मुलीने अर्ज केला आहे अशा मुलीचे वडील जर सर कर भरत असेल, टॅक्स भरत असेल तर अशी महिला आता जर तिने स्वतःहून स सरकारला कळवलं असेल, अर्ज केला असेल की आता आम्ही अपात्र आहोत, लाडकी बहीण योजनेतून आमचे नाव कमी करा, तर अशा बहिणीचाच अर्ज हा कॅन्सा कॅन्सल केला जाणार आहे. तर हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे की ज्या ज्या बहिणींनी स्वतःहून ॲप्लिकेशन केलं आहे, स्वतःहून अर्ज केलेले आहेत की आता आम्ही अपात्र आहोत, अशाच फक्त आणि फक्त अशाच बहिणींचे अर्ज हे कॅन्सल केले जात आहेत. अशाच बहिणी आता अपात्र ठरत आहेत आणि अशाच बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून कॅन्सल होणार आहेत. जर तुम्ही स्वतःहून नाही कळवलं की आम्ही अपात्र आहोत तर अशा बहिणींचे अर्ज हे शासन स्वतःहून कॅन्सल करणार नाहीत. आतापर्यंत ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे, सर्व हप्ते मिळालेले आहेत, अशा बहिणींना शासन सरकार, आपलं महाराष्ट्र सरकार कंटिन्यू लाडकी बहीण योजनेचे हप्ते देत राहणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, अत्यंत महत्त्वाचा तुम्हाला मी का कालच आलेली ही ताजी बातमी आहे. आदितीताई तटकरे स्वतः लाईव्ह सांगत आहेत. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. आज रात्री आठ वाजता तो व्हिडिओ येईल, तर तुम्ही नसेल बघितला तर बघा हा नक्की आठ वाजता. त्याच्यामध्ये जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं या व्हिडिओमध्ये ते सगळं आदितीताई तटकरे स्वतः लाईव्ह सांगत आहेत. या सर्व गोष्टी आदितीताई तटकरे लाईव्ह सांगत आहेत. म्हणजे आणि सव्वीस आणखीन महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी मी तुम्हाला सांगत आहे की सव्वीस जानेवारीच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारीचा सातवा हप्ता हा शंभर टक्के जमा होणार. आज तेवीस तारीख आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सव्वीस जानेवारीच्या आधी जानेवारीचा हप्ता हा येणार आहे. आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता हा यायला सुरुवात झालेली आहे. म्हणूनच तुम्हाला म्हटलं की पैसे चेक करा हां, तुमच्या मोबाईलमध्ये एस एम एस आला का आणि लक नक्की कमेंट करा की तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला का. तर हे होते अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स. सर्व महत्त्वाच्या बातम्या मी तुम्हाला सांगितल्या प्रसारमाध्यमातून आणि स्वतः आदिती तटकरेंनी सांगितलेले हे सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. माझ्या मनाने मी तुम्हाला एकही शब्द सांगितलेला नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा हं, आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑलवर तुम्ही टच करा हं. Thank you.